यंदा उत्साहात साजरा होणारा गणपती उत्सव आणि ईद ए मिलाच्या पार्श्वभूमी लक्षात घेता जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय पोलीस अधीक्षक संजय महाजन यांच्या उपस्थितीत विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील विसरवाडी पोलीस ठाण्याचे व खांडबारा दूरक्षेत्राचे संपूर्ण महिला पोलीस होमगार्ड यांनी शहरातील धार्मिक स्थळे संवेदनशील स्थळे मर्मस्थळे वस्ती लोकसंख्या प्रमाण इत्यादी स्थळांची पाहणी करून पथसंचल विसरवाडी पोलीस ठाण्यापासून सुरुवात करत पथसंचल स्टेट बँक ग्रामपंचायत चौक मार्ग मेन बाजार गल्ली झेंडा चौक विसरवाडी बस स्टँड मार्ग हनुमान मंदिर होळी चौक जामा मस्जिद फिरून विसरवाडी पोलीस ठाणे येथे सांगता करणार आहे पथसंचलन यशस्वी करण्यासाठी हेड कॉन्स्टेबल दिनेश चित्ते विजय चौधरी पोलीस कॉन्स्टेबल लिनेश पाडवी निखिल ठाकरे अनिल राठोड पिंटू पावरा यांनी परिश्रम घेतले